जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक पाच सात दोन हजार चोवीस, विभागीय आयुक्त पुणे येथे दौंड येथील सामाजिक कार्यकर्ते, आर टी आय कार्यकर्ते विनायक माने हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधत आहोत. आर टी आय कार्यकर्ते विनायक माने यांच्याकडून आपण जाणून जाणून घेणार आहोत की प्रशासन त्यांच्या आंदोलनाची दखल घेते की नाही, त्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना प्रश्नाचं निराकरण करतील की नाही. थेट आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत आणि त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात त्यांचे काय प्रश्न आहेत ते. जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण विभागीय आयुक्त कार्यालय येथे आलेलो आहे. तर दौंडचे सामाजिक कार्यकर्ते, आर टी आय कार्यकर्ते विनायक माने हे आज इथे उपोषणाला बसलेले आहेत, अमरण उपोषणाला बसलेले आहेत. किंवा गेले तीन दिवसापासून ते अमरण उपोषण करत आहेत. तर त्यांच्या काय मागण्या आहेत, कशा मागण्या आहेत, कुणाच्या विरोधात आहे, कशा आहेत, प्रशासन त्यांना साथ देतं का न देते, प्रशासन कारवाई करते का न करते, किंवा दबाव यंत्रणेखाली प्रशासन आहे, या आपण सविस्तर आर टी आय कार्यकर्ते विनायक माने यांच्याशी आपण थेट संपर्क साधत आहोत. तर पाहत राहा बहुजन प्रवाह न्यूज चॅनल. बहुजन प्रवाह चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, मी विनायक माने, दौंड तालुक्यातील विविध भ्रष्टाचाराचे प्रकरणे मी गेल्या अनेक वर्षापासून उकरून काढलेले आहेत आणि त्याद्वारे शासनाचा करोडो रुपयाचा फायदा करून दिलेला आहे.
हो.
तद्वता मी दौंड पाटस सहकारी कारखाना यांनी जे एक अब्ज ब्याण्णव कोटी रुपयाचं कर्ज घेतलेलं होतं, तर त्यानुसार म्हणलं यांना एवढं कर्ज कसं काय मिळते, तर या त्यापूर्वी त्यांनी अब्जावधी रुपयांचं कर्ज घेतलेलं होतं.
बर बर बर
तर कारखान्याकडं असलेले एकूण क्षेत्रापैकी जवळजवळ ऐंशी ते नव्वद एकर क्षेत्र हे भोगवटा वर्ग दोन आणि भाडेपट्ट्याने दिलेले आहे.
बर अच्छा
साहजिकच असे जे क्षेत्र असतं भोगवटा वर्ग दोन भाडेपट्ट्याने दिलेलं, तर त्यावर कर्ज काढण्यास काही मर्यादा असतात.
बर अच्छा
स साधारणतः साधारणतः दोन हजार नऊचा एक जी आर आहे, त्यानुसार जर अशा भोगवटा वर्ग दोनवर थकीत कर्ज असेल तर कदापि कर्ज त्यांना दिलं जात नाही.
बर अच्छा
परंतु गेल्या वर्षी साधारणतः सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये भीमा पाटस सहकार्य कारखाना चे चेअरमन, कार्यकारिणी आणि निराणी इंडस्ट्रीज यांनी तहसीलदारने त्यांना एक त्यांनी एक पत्र घेतलं.
बरं.
त्या तो सातबाराचा जो लॉक असतो, म्युटेशन स्किप म्हणतात त्याला, तो भाडेकरार करण्यासाठी ते पत्र घेतलं.
अच्छा.
परंतु त्या भाडेकरारासाठी घेतलेल्या पत्राचा दुरुपयोग केला आणि जवळजवळ एक कोटी ब्याण्णव एक अब्ज ब्याण्णव कोटी रुपयांचं कर्ज काढलं.
हां. बरं. त्या अच्छा.
तर हा प्रकार कागदोपत्री दिसत असल्यामुळे मी त्याबाबत गेल्या अकरा मार्च दोन हजार चोवीसला रीतसर सगळे सबळ पुरावे जोडून अर्ज केला.
बरं. हां. बरं.
परंतु गेल्या चार महिन्यात त्याची कुठलीही दखल घेतलेली नाही.
अच्छा.
त्यामुळं मी गेल्या महिन्यात देखील दहा सहा ते बारा सहा दोन हजार चोवीस या तीन दिवसात याच ठिकाणी बेमुदत उपोषण आणि धरणे आंदोलन केले होते. त्यानुसार या विभागीय कार्यालयाचे महसूल उपायुक्त यांनी पंधरा दिवसात कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकारी अधिकाऱ्यांना दिले आणि जिल्हा अधिकाऱ्यांनी उपविभागीय अधिकारी दौंड दौंड यांना पत्र लिहिलं की पंधरा दिवसात कारवाई करून अहवाल द्या. त्यांनी तहसीलदारकडे पत्र दिलं आणि पंधरा दिवसात कारवाई करायला. परंतु या अधिकाऱ्यांवर या कारखान्याचे चेअरमन हेच दौंड तालुक्याचे आमदार असल्यामुळे त्या त्यांच्या प्रचंड राजकीय दबावाखाली आज ते पंधरा दिवस तर झाले, पण आता परत एकदा मी बसलोय तरी पण कुठलीही कारवाई केलेली नाही. अशा प्रकारे त्यांनी सर्वसामान्यांना वेगळा न्याय दिला जातो आणि अशा कारखानदाराला वेगळा न्याय दिला जातो. वारंवार घेतलेले अब्जावधी रुपयाचे कर्ज ही अतिशय गंभीर बाब आहे. ही मनी लॉन्ड्रिंगचाच एक प्रकार आहे. यामध्ये कित्येक अब्जावधी रुपयाची शासनाची फसवणूक करून अशा भोगोटा दोन प्रकारच्या जमिनीवर शासना शासनाची असलेली मालकी, त्यांच्या असलेले हितसंबंध हे पायदळी तुडवण्यात आलेले आहेत आणि याची जाणीव मी शासनाला करून देतोय.
हां. हां. हां.
पण हे मुरदाड आणि गेंड्याची कातडी परिधान कर केलेलं शासन अजिबात याच्यावर काही करायला तयार नाही. बंधूंनो, ही काय माझ्या घरातले कुठल्या याच्यावर कर्ज काढलेलं नाही. ही शासनाच्या मालकीच्या साधन संपत्तीवर बेकायदेशीर कर्ज काढलेले, याची कुठलीही जाणीव या शासनाला होत नाही.
म्हणजे म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की हे जे कर्ज काढलेले आहे हे कर्ज बेकायदेशीर आहे.
बेकायदेशीर आहे, टोटल बेकायदेशीर आहे.
हां. हां.
त्याबाबतचा एक जी आर आहे, जी आर
अच्छा.
सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार नऊला असा एक जी आर काढलेला आहे. तर त्या ज जी आरमध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की शासकीय देणी थकीत असलेल्या व्यक्ती, संस्था, कंपनी कंपनी याच्यावर जर थकीत कर्ज असेल तर कुठलंही कर्ज काढता येणार नाही. हे बघा इथं तारण ठेवण्यास बंदी घालण्यात येत आहे. परंतु यांनी तहसीलदारांनी दिलेल्या म्युटेशन स्किप पत्राचा दुरुपयोग करून आतापर्यंत कित्येक आज अब्जावधी रुपयाचं कर्ज अशा भोगवटा दोनच्या जमिनीवर घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे या आंदोलनातील दुसरी एक मागणी आहे. या मागणीबाबत मी गेल्या सन दोन हजार सोळा ते आज मी ती परवा जवळजवळ पंधरा आंदोलने केलेली आहेत. ती मागणी अशी आहे की दौंड शहरातील भीमथडी शिक्षण संस्था यांनी बांधकाम परवानगी घेताना डेव्हलपमेंट टॅक्स भरलेला नव्हता. हे मला कागदपत्री निदर्शनास आले म्हणून मी भ्रष्टाचार निर्मूलन समितीकडे तक्रार केली पुणे जिल्हा. तर त्यांनी चौकशी समिती नेमली. त्या समितीमध्ये दोन उपजिल्हा अधिकारी, एक प्रांत अधिकारी, एक डी पी ओ जिल्हा प्रशासन अधिकारी, एक जिल्हा लेखा अधिकारी यांनी चौकशी करून असा निर्णय दिला की या संस्थेने चौदा लाख रुपये शासनाचे बुडवलेले आहेत, डेव्हलपमेंट टॅक्स बुडवलेला आहे आणि मालमत्ता कर बुडवलेला आहे. आणि त्या रकमेचे आज व्याजाला व्याज लागून जवळजवळ बेचाळीस लाख रुपये विकास शुल्क आणि थकीत कर झालेला आहे. याबाबत मुख्य अधिकाऱ्यांनी दोन अकरा दोन हजार तेवीसला बेचाळीस ल लक्ष रुपये भरा म्हणून नोटीस बजावलेली आहे, परंतु आणखी ते त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही. दुसरी गोष्ट अशी एक आहे की या संस्थेने सिटी सर्वे नंबर दोन हजार दोनशे चारचा अ या क्षेत्रात जवळजवळ पाचशे पन्नास चौरस मीटर म्हणजे पाच हजार स्क्वेअर फुटाचं बेकायदेशीर बांधकाम केलेलं आहे. हे बांधकाम पाडण्यात यावं म्हणून मुख्याधिकारी दौंड यांनी तीन सहा दोन हजार सतराला नोटीस काढलेली आहे त्यांना, त्याच्यानंतरही नोटीस काढलेली आहेत, परंतु ह्या बेकायदेशीर बांधकामावर काय कारवाई होत नाही. या उलट आमच्या दौंड शहरामध्ये साडेतीनशे चारशे टपरीधारक होते गोरगरीब, अशांवर लगेच तात्काळ कारवाई केली जाते, परंतु अशा राजकीय आणि भांडवलदार लोकांच्या संस्थांच्या संस्थानिकांच्या बेकायदेशीर बांधकामावर कारवाई केली जात नाही. तर ती कारवाई व्हावी म्हणून मी या ठिकाणी बे बेमुदत उपोषण चालू केलेलं आहे.
तर या ठिकाणी आर टी आय कार्यकर्ते विनायक माने यांनी असे आरोप केले, असे गंभीर आरोप केलेले आहेत की शासन प्रशासन हे राजकीय दबावापोटी या राजकीय दबावापोटी कुठलीही कारवाई करत नाहीये असं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. आणि त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते त्यांनी सिद्ध करून दाखवले, त्यांच्याकडे कागदपत्रे देखील आहेत. तर पुढील कारवाई होण्याबाबत त्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे, उग्र पद्धतीत होईल. तर आपण पाहत राहा बहुजन प्रवाह न्यूज चॅनल. धन्यवाद.